स्ट्रक्चर लागतात, पाईप हा नंतरचा पॉईंट आहे ना. म्हणजे मी तुम्हाला वाटतं एवढी ही जी लोक आहेत, ही वेडी लोक बसलो का आम्ही सगळे? हे काय प्रकार आहे हा? म्हणजे मला विशेष वाटतं तुम्ही नुसते आले पाईप टाकले का इमचा बिल घेऊन. अरे हे काय? अहो त्यांचा विहीर कुठं आहे, त्यांचा स्लोट कुठे आहे, त्याचे टाके कुठे आहे, काय चाललंय, काय प्रकार आहे? दबाव असो नाही तर नसू दे, अधिकाऱ्यांची नाही नाही दबाव कुणाचा असो किंवा नसो, मी म्हणतो आहे असो करा, पण त्यांचा अधिकार आहे की नाही? अधिकार काय करतो कमांड. बघा, प्रत्येक गावाची स्टेज ठरलेली आहे. म्हणजे तुम्ही विहीर घेणार नाही, तुम्ही त्या ठिकाणी टाकी घेणार नाही आणि तुम्ही पाईप आणणार तिथे पाईपचा बिल रिलीज करणार.
अहो, घालायला कपडेच नाही जण पावडर लावतात. काय
नाही, आम्हाला मला हे मला मला आवडलं नाही. काय प्रकार आहे हा? नाही म्हणजे इथं बसलेल्या लोकांनी उद्या ग्रामसभेमध्ये जनतेला उत्तर काय द्यायचं? उत्तर काय करणार लोक?
तुम्ही येणार का 26 जानेवारीच्या ग्रामसभेला? तुम्ही येणार का? उपस्थित राहणार का प्रत्येक गावात?
एक मिनिट ऐका, मला जे सांगायचं मी सांगितलं, मी याची रिवाईज करणार आहे, या सगळ्या गोष्टी मी चेकआउट होणार आहे, तुम्ही त्याची काही काळजी करू नका. काही सगळंच तुमच्यासमोर मांडलं पाहिजे अशातलं काय भाग नाही. मला फक्त एकच सांगायचं तुम्हाला, आता या सगळ्या योजनेच्या बाबतीमध्ये समजा आता मोठी मोठी गाव आहेत, आता ओतूरच्या सरपंच इथं बसले सकाळपासून, तुमचं काय म्हणणं आहे ओतूर? तुमचं झालं का काम पूर्ण?
70% काम आमचं पाईपलाईनचं झालेलं आहे आणि जे काही WTP असेल व फिल्टर असेल, टाके असतील, त्याचे 70-75% काम झालेले आहे. पण आमच्या स्कीमचा प्रॉब्लेम काय आहे, पाईपलाईन आमचे झालेले आहे, टाके आमचे झालेले आहे, फिल्टरचं काम चालू आहे आमचं. फक्त जे काही टेस्टिंग झाले पाहिजे. पाईपलाईन आमची जवळपास 100 किलोमीटर एरियामध्ये आमची पाईपलाईन आहे. 42 कोटीची आमची योजना होती, रिवाईज होईन ती 48 कोटींची योजना आहे आमची. तर आमचं जे काही बऱ्यापैकी कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, पाईपलाईन टाकून ठेवलेले, पाईपलाईन काढलेले आहे, पण कॉन्क्रीट त्याच्यावर झालेलं नाही, कनेक्शन झालं नाही, टेस्टिंग झालं नाही. त्याच्यामुळे ग्रामस्थांच्या खूप तक्रारी. जे सगळ्यात जास्त इश्यू आमचा आहे.
सगळीकडे अडचणीच आहे.
आणि जवळपास 75% रस्ते आमच्या गावठाणामध्ये कॉन्क्रीटचे आहेत. जे 8 महिने झाले पाईपलाईन झाले, पण त्याच्यावर CC पडलं नाही, टेस्टिंग झालं नाही, कनेक्शन झाले नाही. ह्या गोष्टीला आम्हाला जास्त ह्या समस्येला तोंड द्यावं लागतं.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण.
नाही असू द्या, तुमच्याकडे कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, काय सांगायचं आहे?
आता ही योजना सुद्धा पाईपलाईनचं मोठ्या
बटणं बंद नका करू, बटणं हात लागला सगळं बटन चालूच ठेवा कंटिन्यू.
सर, मी शेख, डेप्युटी इंजिनियर, महाराष्ट्र जल प्राधिकरण. आमच्याकडं जुन्नरमधल्या 8 योजना आहेत, त्यातली ओतूर पाणी पुरवठा योजना मॅडम बोलतोय. ओतूर योजनामध्ये पाईप सप्लाय आमच्याकडनं आहे. जसा सप्लाय झाला तसं पाईपलाईन टाकून झाल्याचं काम झालंय. या ठिकाणी एस्टिमेट करताना ज्यावेळी एस्टिमेट झालेलं होतं त्यावेळी कॉन्क्रीट रोड खोदून करायला लागणार असं ते एस्टिमेटमध्ये काही प्रमाणातच भाग घेतलेला होता, काही एका रिवाजमध्ये धरलेला आहे. तर जेवढं आता कॉन्क्रिटिंगचं काम मॅडमकडे जे झालेलं आहे ते आम्ही आमचे कन्सर्न PMC आणि आम्ही तिने ते नोंद घेतलेली आहे आणि तेवढं ते कॉन्क्रिटिंगचा भाग करून द्यायला सूचना पण दिल्यात. जेवढी पाईप टाकली रोडच्या लगत ते PCC टाकून ते क्लीन करून देणार आहे. आणि इतर जे बाकीचे उपांग आहेत, म्हणजे त्या ठिकाणी आता मॅडमला माहीत असेल जलशुद्धीकरण केंद्र.
पण टेस्टिंग नाहीये, परत कनेक्शन दिलेले नाहीये. म्हणजे 8-8 महिने झालेले आहेत, लाईन झालेली आहे, पण तिथं टेस्टिंग झालेले आहे, कनेक्शन तिथं त्या ठिकाणी दिलेले आहे. त्याच्यामुळे रस्ते रिपेअर करता येत नाही आणि पावसाळ्यामध्ये आम्हाला त्या सगळ्या गोष्टीला खूप फेस करावं लागतं.
नाही मॅडम, आता साहेब तिथं पाणी आता आम्ही टेस्टिंगला अजून घेतलेलं नाही, कारण आपल्या हेडवर्कच्या तिथली जी पाईपलाईन जी आली नव्हती ती आता आली आहे या 15 दिवसापूर्वी. पंप्स पण आले, त्या टेस्टिंगचं सुरू करणार आहे. 15 दिवस लागतील, टेस्टिंग आम्ही सुरू करतोय. एक एक झोन तुम्हाला क्लिअर करून द्यायचं आम्ही तयारी ठेवलेली आहे त्यामध्ये.
पण कधी साधारणतः म्हणजे टेस्टिंग, त्यानंतर कनेक्शन आणि रिपेअरिंग याचे साधारणतः किती पिरियड कधी होईल?
नाही, आता ह्यामध्ये पाईपलाईन जी आहे ना ती शासन देत असल्यामुळे तुमच्या भागामध्ये 3 टप्प्यात पाईपलाईन आली होती. आता तुमच्याकडे आता परवाच तुम्ही बघितलं असेल गाड्या काय उतरल्यात पाईपलाईनच्या. तर जो आम्ही जलशुद्धीकरण केंद्रावरनं पहिली टाकी तुमची जी आहे ती चार्ज करून त्याच्यावरचं नेटवर्क पहिला टेस्ट करणार आहे आणि त्याच्यावर कनेक्शन चालू करणार आहे त्या ठिकाणी.
माझं म्हणणं काय, जे आमच्या काही लाईन आमच्या वर्षापूर्वी म्हणजे सुरुवात झालेली आहे, त्या ज्या लाईन झाल्या त्या पहिले टेस्टिंग व्हावी, कनेक्शन तिथं दिले जावे, रस्ते रिपेअरिंग केले जावे आणि मग तुमची जे काही पाईपलाईन राहिलेले आहे थोडेसे 25% आमचं काम राहील असेल पाईपलाईनचं, ते उर्वरित काम नंतर करावं.
हां मॅडम, नवीन लाईनवर आता कनेक्शन दिलं ना तर त्याला पाणी नसणार आहे. पाणी सुरू केल्यावरच कनेक्शन देता येणार आपल्याला. आता जुने कनेक्शन तुमचे
टेस्टिंग करून, टेस्टिंग आणि कनेक्शन तर तुम्ही काढून ठेवलं पाहिजे, म्हणजे ते रस्ते तुम्हाला रिपेअर करता येतील.
हां कसं आहे, पाणी आता आम्ही ना 15-20 दिवसात नियोजन असं की पाणी पुरवठा सुरू झाला.
आम्ही म्हणजे पावसाळ्यामध्ये प्रचंड मानसिक त्रास गावला लावलेले, त्यामध्ये आम्ही उत्तर काय देणार, वर्षभर रस्ते
ठीक आहे, चालेल. नाही, कनेक्शन काढून ठेवून त्याला कॉन्क्रिटिंग करून तुम्हाला लेवल अप करून पाहिजे, ते करून देतो मॅडम.